नमस्कार मंडळी, मीच आपणा चला तुमची गाडी होती थेट कोकणात. तर मंडळी सकाळ सकाळी मस्तपैकी फ्रेश झालो, केस वगैरे विंचरले, एक छानसा गॉगल लावला आणि निघालो ऑर्डरला. तर आईला पण म्हटलं आता ऑर्डरला जातो आहे. आईने पण नागपंचमी पूजाची तयारी केली होती आणि फायनली निघालो. तर बाहेर पडल्याच्या नंतर पावसाचे दिवस असताना सुद्धा आज मस्तपैकी ऊन पडलं आहे. आणि मंडळी जिथे मी गाडी लावतो तिथे नागपंचमी करणार होते, म्हणून मी गाडी दुसरीकडे बाजूला लावली आणि बाईक घेतली भावाची आणि फायनली गाडीला स्टार्ट मारून निघालो. फायनली डिंगणी खाडेवाडी या शाळेच्या इथं पोचलो. तर आपल्याला तिथे ऑर्डर होती, आज त्यांचा कार्यक्रम होता. मस्तपैकी सुंदर नीटनेटकीशी शाळेचा ब- आजूबाजूचा परिसर होता. वर्गामध्ये आतमध्ये आल्याच्यानंतर अप्रतिम सुंदर नीटनेटके अशी सजवलेला सजवलेला असा वर्ग होता. ते बघून शाळेचं मला बालपण आठवलं. फायनली सुस्वागतमने सुरुवात झाली आणि जिथे ऑर्डर होती तिथे मस्त सर्व मान्यवरांचे हार्दिक स्वागत असा एक मोठ्या अक्षरात फलकवर लिहिलं होतं. तोपर्यंत मी माझा सेटअपसुद्धा लावून घेतला होता. आणि जो कार्यक्रम मला जी ऑर्डर होती ती ही ऑर्डर होती. फायनली हळूहळू एक एक जण जमत होते आणि आई सरस्वतीच्या प्रतिमेला हार घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. जब देश में थी दिवाली, जब देश में थी दिवाली, वो खेल रहे थे होली. जब देश में थी दिवाली, वो खेल रहे थे होली. जब हम बैठे थे घरों में, जब हम बैठे थे घरों में, वो झेल रहे थे गोली. असे आमचे स्वातंत्र्य आपल्याला अबाधित ठेवणारे सैनिक. आपण जेव्हा वेगवेगळे सण साजरे करतो, उत्सव साजरे करतो, परंतु ते मात्र मोहिते सरांना विनंती करतो की पुष्पगुच्छ देऊन सन्माननीय धामणे सरांचं आपण हार्दिक स्वागत करावं. त्यांच्या संकल्पने शब्दच नाही त्यांच्या डिक्शनरीत. हो करायचं सर, जेवणाची सुद्धा व्यवस्था आम्ही करतो. मग मुलं जे येतील, आणखी काही आपले मान्यवर असतील, त्यांच्या जेवणाची व्यवस्था करतो. मी आमचे मोहिते सरांना विनंती करतो की मडवे सरांचं पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान करावा.
अशा एक महान व्यक्ती आहेत, ते म्हणजे आपल्या देशाचं जे रक्षण करत आहेत, जे संरक्षण करता आहेत, असे या देशाचे सैनिक देशाचे रक्षण करते की हजारो किलोमीटर कुटुंबापासून दूर राहतात, त्यांचा आणि कुटुंबांचा संपर्कच राहत नाही आणि ते देशाचं रक्षण करतात, संरक्षण करतात. पर्यायानं देशाचं संरक्षण करतात म्हणजे काय, तर आपलं सगळ्यांचं संरक्षण करतात. ते सीमेवर आहेत आणि म्हणून आपण इथे अतिशय आनंदाने राहत असतो, सण साजरे करतो, नाही का, सगळं आनंदाने साजरे करतो, सगळे ज्या गोष्टी आहे शिक्षण घेतो, मग आपले उत्सव साजरे करतो, सगळं. समजा नसते तर अशी कल्पना केली तर आपल्याला स्वास्थ्य लाभलं नसतं. हे जे आपण आनंदाने आता इथे बसलो आहे, म्हणजे तुमची राखी तिथे जाईल एखाद्या देशभक्ताला किंवा संरक्षण करणाऱ्या आमच्या सैनिकाला जेव्हा बांधली जाईल तेव्हा त्याला तो आनंद होईल, नाही का? आणि आपल्याला तर करताना आनंद मिळणार आहे. हा आनंद मिळवून देण्यासाठी ही ट्रस्ट ही करते आहे. तर या कार्यक्रमाला आपण निश्चित सप-, सहकार्य करणार, सपोर्ट करणार आहोत. इतर शाळातून पण आमचे विद्यार्थी आले आहेत. मला काल वाटलं की ट्रस्ट म्हणजे मग नेमकी काय करणार आहे याची कल्पना नव्हती, त्याच्यामुळे मी चर्चा
त्यासाठी जे आपल्या इथे उपस्थित आहेत ते जसं आपलं हे या कार्यक्रमानिमित्त हार्दिक स्वागत.
आरोग्य शिबिरासाठी आले. तर आरोग्य शिबिर ज्या दिवशी तुमच्या डिंगणीमध्ये होतं तेव्हा ग्रामस्थ आले होते. इकडची सगळी धुरा चाळके सरांनी सांभाळली होती आणि धामणे सरांबरोबर आम्ही देवरुखमधून आलो होतो. तर जी काही धडपड होती त्यांची त्यावेळेला मी बघितली की तिथून आम्हाला ते घेऊन आले, येताना दोघं तिघांना आणखी सोबत आणलं. म्हणजे.
राजू धामणे सर आमचे मित्र, त्याचबरोबर चाळके सर आणि सर्व व्यासपीठावर असणारे मान्यवर, तसेच त्याबद्दल मार्गदर्शिका सावंत मॅडम आणि सर्वांचा नामोल्लेख न करता आपण सर्वजण हितचिंतक या कार्यक्रमासाठी या चाळके ट्रस्टमार्फत हे आपलं आजचं दुसरं पुष्प आमच्या या शिक्षणाच्या विभागामध्ये सादर केलं जाते. पहिलं पुष्प होतं ते म्हणजे चित्रकला स्पर्धेचं आयोजन आपण या ठिकाणी पिरदवणे शाळेमध्ये केलं होतं आणि त्यानंतर यावर्षी जेव्हा चाळके सरांनी मला फोन केला की असा असा कार्यक्रम घ्यायचा आहे, क्षणाचा विलंब न करता त्यांना म्हटलं हा
सुभेदार प्रदीप गणपत चाळके चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून आपण विविध कार्यक्रम आयोजित करतो. त्यातला आजचा जो कार्यक्रम आपण क्रांती दिन आयोजित केलेला आहे, त्यासाठी उपस्थित असलेले या ठिकाणी शिक्षण विभागाचे आपले त्रिभुवने सर, विस्तार अधिकारी आणि महसूल विभागातून महसूल विभाग म्हणून या ठिकाणी सर्कल आमचे देसाई सर, या ठिकाणी केंद्र प्रमुख जाधव सर, आमचे सहकारी.
आणि सर आपल्या हातून हे काम घडतंय, उत्तरोत्तर असंच ते घडत जावं यासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. दरम्यान आमच्या करडेवाडीचे सन्माननीय गावकर आलेले आहेत यशवंतजी करडे, मी सरांना विनंती करतो की त्यांचं.
फायनली सर्वांचं भाषण वगैरे संपलं आणि मुलांना घेऊन हर घर तिरंगा साठी प्रभात फेरी काढली आणि मुलांनी घोषणासुद्धा दिल्या, भारत माता की जय, वंदे मातरम. सर्व मुलं घोषणा देत एक छोटीशी रॅली काढली आणि त्या रॅलीचा सहभागसुद्धा मी सुद्धा होतो. त्याचा मस्त मी शूट करून घेतलं आणि फायनली पुन्हा वर्गात आलो.
चक्रभेदी सोशल फाउंडेशन देवरुखच्या वतीने वैदेही सावंत मॅडम आणि त्यांच्यासोबत दीपाली मोहिते मॅडम आल्या होत्या. तर त्यांचं उद्देश तर छान होतं की त्यांनी मुलांना राख्या कशा बनवायच्या इथे मार्गदर्शन करत होते आणि विद्यार्थीसुद्धा मन लावून राख्या बनवायला सुरुवात केली होती. आणि ज्या ज्या राख्या बनणार होत्या त्या राख्या आपल्या देशाचे जे संरक्षण करतात जवान त्यांना त्यांच्यासाठी पाठवणार पाठवल्या जाणार होत्या. आणि खरोखरच शाळेचा हा जो राबवलेला उपक्रम होता तो अप्रतिम होता. या शाळेला आदर्श शाळा पुरस्कारसुद्धा प्राप्त झाला होता. वरच्या हॉलमधून जाऊन जो शाळेचा परिसर दिसत होता तो भारी, एकदम भारी दिसत होता. मस्तपैकी स सुसज्ज असं ग्राउंड होतं आणि शाळेची जी सजावट होती तीसुद्धा अप्रतिम होती. फायनली सर्वजण ज्यांची आतुरतेने वाट पाहत होते अशा आपल्या तहसीलदार मॅडम म्हणजे साबळे मॅडम, काही कारणास्तव त्यांची मीटिंग लागली होती रत्नागिरीला म्हणून त्या लेट आल्या, पण शेवटी त्यांची उपस्थिती लागली. शिक्षकवृंद आणि वाडीतले सर्वजण त्यांच्या स्वागतासाठी उभे होते. फायनली मॅडमसुद्धा आल्या आणि सर्वांनी त्यांचं स्वागत केलं.
पंचमीचा सण असून सुद्धा तुमच्या स्वागतासाठी उपस्थित राहिलेले आहेत. मॅडम, तुमचं एकदा पुनश्च स्वागत. सर्वांना विनंती की कृपया आपण महसूलची जबाबदारी आपल्या खांद्यावर पार पाडणाऱ्या अशा ह्या आमच्या महिला, ज्यांचा आम्हाला खरोखरच अभिमान वाटावा, कारण एक महिला असून सुद्धा तालुक्याची महसूलची जबाबदारी आपल्या खांद्यावर पेलून आज खाडेवाडीसारख्या डिंगणी गावामध्ये येऊन आपण इथं आमचा हा सन्मान स्वीकारला आहात. तुम तुमच्या सारख्याच इतर महिलांनी सुद्धा तुमचा आदर्श घेऊन आपलं कार्य उत्तरोत्तर चालू ठेवावं, जेणेकरून कारण ह्या मुख्याध्यापकांनी शाळा आदर्श होण्यापासून, शाळा नासा इस्रोला विद्यार्थी जाण्यापासून, त्याशिवाय मुख्यमंत्री माझी स्वच्छ सुंदर शाळेमध्ये उपक्रम दोन लाखाचा बक्षीस मिळवण्यापर्यंत सगळं काम आमच्या मढवी सरांनी इथं केलंय आणि ते पुढे आहेत, आम्ही त्यांच्या मागे आहोत. अतिउत्कृष्ट शेतकरी आहेत, अतिशय म्हणजे मॅडम स्वतःचा हा म्हणजे व्यवसाय सांभाळून सुद्धा मोठा बिझनेस त्यांचा आहे. त्यांना कधीही वेळ मिळत नाही शाळेच्या व्यतिरिक्त, कारण सकाळी पाच वाजल्यापासून संध्या रात्री झोपेपर्यंत ते कार्यमग्न असतात. त्यांची शरीरयष्टी सांगते की हे जसे शिक्षक आहेत तसे हाडाचे वर्कर सुद्धा आहेत, शेतकरी आहेत. जर आमच्या मढवे सरांसाठी जोरदार टाळ्या.
म्हणून त्यांचं एक वाक्य सांगतो तुम्हाला. गेल्या वर्षी मी ज्यावेळेस शाळेत आलो तेव्हा मडवी सरांना म्हटलं, सर रिक्वेस्ट होती. आपण बोला. तर म्हटलं नासा इस्रोसाठी आपण विद्यार्थ्यांना ट्राय करूया का? बिंदास म्हणतो, बिंदास. हे शब्द त्यांचा असा असतो, बिंदास. कारण तो विषय माझा नाही, कोणाचा आहे? मडवे सरांचा आहे. त्यांचा विषय मला शिकवायचा आणि आमच्या मुलांना नासा इस्रोसाठी अमेरिकेत पाठवायचा आहे. म्हणून मला मुख्याध्यापकांची पहिली परवानगी हवी. आणि मग आमचे अध्यक्ष समोर आजच्या हसतायत बघा. आणि आमचं ठरलं की आपण प्रयत्न करायचे. आणि माझ्या सगळ्या पालकवर्गांनी आणि विद्यार्थ्यांनी एवढा जबरदस्त प्रतिसाद दिला की आमचा एक विद्यार्थी सिलेक्ट झाला आणि त्याच्याबरोबरचा दुसराही विद्यार्थी अमेरिकेत जाऊन आला. असे आमचे मुख्याध्यापक आमचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, कृपया मी तुम्हाला दोघांनाही विनंती करतो की मॅडम मॅडमचा शाल श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. तत्पर मॅडम आपण हे आला तर फार बरं होईल. असा योग आपल्याला कधी येत नाही आणि मला तरी वाटतंय आमच्या शाळेमध्ये तरी असा कधी योग आला नाही की तालुक्याच्या महसूलच्या प्रमुख एक महिला असून आमच्या शाळेमध्ये उपस्थित झाल्या आणि एवढ्या डोंगराळ भागामध्ये येऊन त्यांनी प्रेरणा आपल्याकडून मिळते आणि एक महिला तालुक्याचं काम किती सक्षमपणे सांभाळत असतात. दिवस रात्र सतत कार्यरत राहणं एका महिलेला तसं पाहिलं तर फार कठीण, परंतु आपण हे सगळं करत आहात. उत्कृष्ट काम आपलं आमच्या तालुक्यामध्ये चाललेलं आहे. प्रत्यक्षात जरी आम्ही पाहत नसलो तरी तुमचं कार्य आहे आम्हाला.
मला बोलवलं त्याबद्दल मी चाळके ट्रस्टचे सर्वप्रथम आभार व्यक्त करते. ही एक संधी असते आम्हाला लोकांशी जोडण्याची. तुमच्यातल्या खूप कमी जणांनी ज्यांनी तहसील कार्यालयात आले असतील त्यांनाच कदाचित मी भेटले असेल. इथे उपस्थित आता सरपंच चिरंजीवनी आहेत ते धामणेजी, सुधीर चाळकेजी आणि आमचा स्टाफ, ह्या लोकांनाच मी इथे वैयक्तिक यापूर्वी आमचं संभाषण झालेलं आहे. परंतु आपल्यातल्या बऱ्याच जणांना मी भेटले नाही किंवा कदाचित आज मी इथे आले नसते तर पुन्हा भेटले नसते. आणि ज्यांनी सरांनी आता इंट्रोडक्शन दिले त्यांनी सांगितल्याप्रमाणे हे पण खरं आहे की आतापर्यंतचे जिल्हाधिकारी असतील, प्रांत अधिकारी असतील, तहसीलदार असतील किंवा कोणा व्यक्तीला इकडे यायचं म्हटलं तर ते झालं नाही किंवा पुण्यामध्ये ज्या अडचणी येतात त्या ग्राह्य धरल्या जाऊ शकतात. त्यामुळे आजच्या ह्या कार्यक्रमाला बोलावलं आणि आपल्याला.
आमच्या डिंगणी आणि पंचक्रोशीतील ह्या विद्यार्थ्यांनी बनवलेल्या राख्या त्यांनी तन आणि मन अर्पण करून ह्या बनवलेल्या आहेत.
त्याच्यामध्ये भाव एवढाच की मला राखी बनवता येते आणि ही राखी.
तर फायनली मुलांनी तन मन धन करून या मस्तपैकी राख्या बनवल्या आहेत आणि अजूनही राख्या बनवत आहेत. सर्वजण मन लावून राख्या बनवण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि मस्त सुंदर अशा राख्या बनवल्या आहेत, अप्रतिम. फायनली राख्या वगैरे बनवून झाल्या, कार्यक्रमाची सांगता देखील झाली आणि मी माझं सगळं सेटअप वगैरे घेऊन निघालो घरी जायला. तर जाता जाता पण मस्तपैकी बाहेर लिहिलं होतं की धन्यवाद. तर पुन्हा एकदा शाळेकडे मागे वळून बघितलं आणि तिथल्या सर्व शिक्षकवृंदांना बाय बाय केलं आणि फायनली घरी येऊन पोचलो. खूप उशीर झाला होता. तर मंडळी सकाळी तुम्हाला बोललो होतो की शा जाता जाता की जी नागपंचमी पूजा करणार होती, जी जिथे मी गाडी लावतो तिथे नागपंचमीची ही बघा पूजा केली. तर मंडळी आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. टाटा.